गोदावरीच्या काठी चांदोरी येथे खंडेराव महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले मंदिर जेजुरीच्या खंडेरावाच्या दर्शनाला जाण्यापूर्वी आणि जाऊन आल्यानंतर पहिल्यांदा चांदोरी येथे मंदिरात दर्शन घेण्याची प्रथा आहे. त्यामुळे आधी चांदोरी मग जेजुरी अशी परंपरा चांदोरीसह उत्तर महाराष्ट्रात अनेक वर्षापासून पाळली जाते. चांदोरीचे सरदार नानासाहेब जहागीरदार यांना दृष्टांत दिला व खंडोबा बानूच्या माहेरी असलेल्या चंदनपुरीला जाताना चांदोरी येथे मुक्कामी थांबले होते. त्या मुक्कामाच्या जागी मंदिर बांधायला घेतले, त्या ठिकाणी स्वयंभूपिंड जेजुरी येथे आहे, त्याचप्रमाणे प्रकट झाली. चंपाषष्ठी तसेच माघ पौर्णिमेला यात्रा भरते. पूजा करण्याची जबाबदारी शिवाचे उपासक म्हणून गुरव कुटुंबियांकडे आहे. दर्शनासाठी मोठी गर्दी होत असल्याने पोलीस निरीक्षक सुनील पाटील साहेब, चांदोरीचे सरपंच विनायक भाऊ खरात, उपसरपंच मोनिकाताई टर्ले तसेच पोलीस पाटील अनिल गडाख, सर्व ग्रामपालिका सदस्य, खंडेराव महाराज यात्रा कमिटी व ग्रामस्थ सहकार्य करीत आहेत. नाशिक तेज डिजिटलसाठी सुधीर शिंदे, चांदोरी.
ज्यावेळी खंडेराव महाराज, मल्हारी मार्तंड महाराज ज्यावेळी जेजूरवरनं चंद चंदनापुरीला जायला निघतात त्यावेळी चांदोरी हे त्यांचं विश्रांती स्थान आहे. त्यामुळे आधी चांदोरी नंतर जेजुरी किंवा असं म्हटलं जातं की जोपर्यंत चांदोरीमध्ये येऊन तुम्ही खंडेरावाचं दर्शन घेत नाही तोपर्यंत जेजुरीचा यात्रा केल्याचे जे पुण्य आहे ते तुम्हाला प्राप्त होत नाही, असा इथे दंडक आहे, असा इथे पूर्वापारपासून झालेला समज आहे.
लाईन लागेल.